काय तुम्ही या भेटीविषयी पहिल्यांदा सांगा तर मला वाटतं की आ, मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीस साहेबांची भेट झाली नव्हती तर आज एक फक्त सदिच्छा भेट होती याच्यामध्ये कुठलंही राजकीय काही नव्हतं सदिच्छा भेट होती आणि त्यासाठी ते आलेली सदिच्छा भेट म्हणत असला तरी आगामी निवडणूक आहे त्यात मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे काही वेगळी समीकरण होऊ शकतात मला वाटतं आत्ता काही आज आ, काय बोलणं झालं याची मला कल्पना नाही त्यांच्यामध्ये पण आजची जी भेट होती ती राजकीय नव्हती सदिच्छा भेट होती आपल्याला माहिती आहे सन्मान्य राजसाहेबांचे आणि फडणवीस साहेबांचे खूप जुने आणि वैयक्तिक संबंध आहेत आणि त्यामुळेच ही एक सदिच्छा भेट होती दोन नेत्यांची खाजगी चर्चा झाल्याचं कळत बंद झाला काही वेगळे मुद्दे होते कारण विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या अनुषंगानं राज यांनी काही वेगळी मतं मांडलेली होती आणि ती अगदी भाजपच्या विरोधामध्ये होती तर त्या अनुषंगाने काही चर्चा नाही मुळात मी तुम्हाला तेच सांगितलं की राजकीय म्हणणं किंवा राजकीय भूमिका ह्या वेगळ्या वे असू शकतात पण वैयक्तिक संबंध महाराष्ट्रामध्ये प्रत्येक राजकारणाची राजकारणी लोकांच्या एकमेकांशी असतात आजची जी भेट होती ही एक सदिच्छा भेट होती याच्यामध्ये राजकीय काही नव्हतं अमित ठाकरेंना केलेली होती सुद्धा यांनी राजकीय भूमिका ह्या वेगळ्या वेगळ्या असू शकतात पण वैयक्तिक संबंध हे वेगळे असतात आणि आजची भेट होती ही कौटुंबिक भेट होती सदिच्छा भेट होती आणि ब्रेकफास्ट करायला आलेली कारण अमित ठाकरेंना अमित ठाकरेंना सक्रिय राजकारणात ठेवण्यासाठी राज्यपाल कोट्यातून आमदार बनवलं जाईल अशी देखील एक चर्चा आहे मला कल्पना नाही विधानसभेची निवडणूक पार पडली होती त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी मनसे संदर्भात एक प्रतिक्रिया दिली होती की आगामी ज्या काही निवडणुका होतील त्यात आम्ही मनसेला सोबत विचार करू आज काय चर्चा झाली त्या दोघांमध्ये याची मला कल्पना नाही पण जी माझी माहिती आहे त्यानुसार ही आजची भेट ही राजकीय नव्हती कौटुंबिक होती सदिच्छा भेट पण तुम्ही मनसेचे संजय राऊत दुसरीकडे कुठे जातात ते मला वाटतं साहेबांच्या बंगल्याच्या बाहेर झाडू मारायला जातात का साहेबांकडे कशाला मा। जातात मग झाडू मारायला जातात का संजय राऊत तुम्ही मनसेचे नेते आहात मनसेनी लोकसभा आणि विधानसभेला भाजपला पाठिंबा दिला होता लोकसभेला लोकसभेला दिला होता विधानसभेला काही जागांवरती एकमेकांना पाठिंबा दिला होता मनसेच्या नेत्यांचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की थेट आता महायुती मध्ये किंवा भाजप सोबत थेट असलं पाहिजे पाठिंबा मला वाटतं आज युतीच्या चर्चाबद्दल बोलणी नव्हती आजची भेट कौटुंबिक होती ज्यावेळेला राजकीय चर्चा होईल निश्चितपणे आम्ही तुम्हाला भेट आहे आणि या भेटीतून चर्चेची कुठेतरी सुरुवात होईल अशी शक्यता तर मा मी तुम्हाला पुन्हा आता मला वाटतं तुम्ही कुठलाही प्रश्न विचारला माझ्याकडे उत्तर तेच आहे की आजची भेट ही कौटुंबिक होती राजकीय चर्चा झालेली आहे